नमस्कार, मी डॉक्टर क्षमा वळसंगकर. शब्द_कौमुदी यांच्या कविता काळजात घुसली या उपक्रमाअंतर्गत मी कविवर्य बा भ बोरकर यांची माझ्या गोव्याच्या भूमीत ही अतिशय गोड कविता सादर करीत आहे. आपलं गाव प्रत्येकालाच प्राणप्रिय. तिथल्या मातीतून रुजलेलं मन पुन्हा पुन्हा गाव सोडून दूर गेल्यावरही गावाकडेच ओढ घेतं. त्यात मग गोवा, कोकणासारखं निसर्ग सौंदर्याचा वरदहस्त असलेलं गाव असेल तर त्या गावाशी वेगळेच अनुबंध जुळतात. आता आधी सादर करते कविवर्य बा भ बोरकरांची माझ्या गोव्याच्या भूमीत ही कविता. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यांमधुनी घट फुटती दुधाचे, कड्या कपाऱ्यांमधुनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत आंबा फणसाची रास, माझ्या गोव्याच्या भूमीत आंबा फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर पशुपक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर पशुपक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले. भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविण बोले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गडेसळीचा रे भात, माझ्या गोव्याच्या भूमीत गडेसळीचा रे भात. वाढी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात, वाढी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, माझ्या गोव्याच्या भूमीत खेळे सागरात चांदी. आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यांमधूनी घट फुटती दुधाचे, कड्या कपाऱ्यांमधूनी घट फुटती दुधाचे. आता माझी एक माझ्या आवडत्या गावावरची कविता सादर करतीये, आजोळचं गाव. आजोळ हा प्रत्येकालाच प्रत्येकाचाच वीक पॉईंट. तिथे होणारे लाड, तिथलं आजी आजोबांचं प्रेम, सगळंच हवं हवंसं. वय कितीही झालं तरी आजोळच्या आठवणी मनात कायम घर करून राहतात. सादर करतीये माझी कविता आजोळचं गाव. हिरवाईची वळणे घेतच हा रस्ता घाटातून, हिरवाईची वळणे घेतच हा रस्ता घाटातूनी, नयनरम्य वाटा वाटांनी कुठे चालला घेऊनी, नयनरम्य वाटा वाटांनी कुठे चालला घेऊनी. आणि अचानक कोसळल्यागत वाटे तो दरीत, आणि अचानक कोसळल्यागत वाटे तो दरीत, तिथूनच नेई आजोळाच्या गावी डोंगर कुशीत, तिथूनच नेई आजोळाच्या गावी डोंगर कुशीत. चहूबाजूंनी डोंगरांमध्ये कोंदण पाचू भरले, चहूबाजूंनी डोंगरांमध्ये कोंदण पाचू भरले, मध्ये देखणे गाव किमती रत्नापरी चिमुकले, मध्ये देखणे गाव किमती रत्नापरी चिमुकले.
टुमदार घरांची रांगोळी लाल उतरत्या कौलांची. टुमदार घरांची रांगोळी लाल उतरत्या कौलांची. माडांच्या झावळ्या पेलती ओझी शहाळ्यांची. माडांच्या झावळ्या पेलती ओझी शहाळ्यांची. वर्षाकाळी दुथडी भरुनी, वर्षाकाळी दुथडी भरुनी सागरास मिळण्या. एक सानुली नदी गावातून जीवनास वाहण्या. एक सानुली नदी गावातून जीवनास वाहण्या. नदीमधूनी चालत जावे सिंधूस भेटावया. नदीमधूनी चालत जावे सिंधूस भेटावया. शांत एकट्या किनाऱ्यावरी लाटा रव ऐकाया. शांत एकट्या किनाऱ्यावरी लाटा रव ऐकाया. डोंगर माथ्या वरुनी पुन्हा तो समुद्र दर्शन देई. डोंगर माथ्या वरुनी पुन्हा तो समुद्र दर्शन देई. आसमंत तो किती देखणा मनास खेचून घेई. आसमंत तो किती देखणा मनास खेचून घेई. आंबा काजू लहडून किती ते वृक्ष उभे वरती. आंबा काजू लहडून किती ते वृक्ष उभे वरती. करवंदांच्या जाळ्या मोहक कशा साद घालती. करवंदांच्या जाळ्या मोहक कशा साद घालती. वैभव असले उपभोगाया, वैभव असले उपभोगाया भाग्य लागते परी. वैभव असले उपभोगाया भाग्य लागते परी. क्वचितच आता होऊ शकते आजोळाची वारी. क्वचितच आता होऊ शकते आजोळाची वारी. दाटून येती मनामध्ये त्या आठवणी ऐकीव. दाटून येती मनामध्ये त्या आठवणी ऐकीव. सापभूता खेतांच्याही गोष्टी स्मरती सदैव. सापभूता खेतांच्याही गोष्टी स्मरती सदैव. देवाला लवकर प्रिय झालेली, देवाला लवकर प्रिय झालेली प्रेमळ माझी आजी. तरी भासते सतत जीवाला तिची आठवण ताजी. तरी भासते सतत जीवाला तिची आठवण ताजी. कसे बांधले अनुबंध मनाचे, कसे बांधले अनुबंध मनाचे आजोळाच्या गावाशी. ओढून नेते मना मनस्वी ओढ आईच्या माहेराशी. ओढून नेते मना मनस्वी ओढ आईच्या माहेराशी.
हिरवाईची वळणे घेतच हा रस्ता घाटातुनी, नयनरम्य वाटा वाटांनी कुठे चालला घेऊनी, कुठे चालला घेऊनी. धन्यवाद. माझा.